मी म्हणलं आता म्हशीवर काय आणि शेळ्यावर काय कर्ज फिटन, तर ते काहीच नाही झालं. सगळं पाण्यात गेलं, सगळं घरातलं सगळं उद्ध्वस्त. काय नाही खायला, आम्ही तांदूळ शिजू शिजू खातो. तेच तांदूळ अं, भिजलेले गाळातले उपसून शिने धुतले आणि तेच वाळू टाकले. तुम्ही पाहिले ना आता? आतापर्यंत कोणी आलं नाही आमच्या. तुम्हाला कशी किंवा आली, तुम्ही आला तिथपर्यंत. मला हेच वाटत होतं पाण्याच्या टायमाला कोणीतरी यावा, आपल्यासाठी बघावा कोणीतरी, कोणीच आलं नाही.
गोदावरी नदीपात्राला पूर आल्यामुळे पूर्णपणे घर जे आहे ते चार दिवस पाण्यामध्ये गेल्याने पूर्ण संसार जो आहे तो वाहून गेलेला आहे. इतकंच नाही तर पै पै करून पैसे जमा करून एक म्हैस, दोन शेळ्या घेतल्या होत्या, परंतु त्या देखील ह्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत करत आम्ही गाव सोडलं आणि आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत. गोदावरी तीरावर रिधोरी गाव आहे. त्या रिधोरी गावावरील एक अ, मजूर वर्गाची वस्ती आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण ही वस्ती पाण्यामध्ये गेल्यामुळे यांचा संसार उपयोगी जेवढ्या वस्तू आहेत त्या पूर्णपणे भजली भिजल्यामुळे आज ह्या नागरिकांना खायचं काय, राहायचं काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण ह्या ठिकाणच्या काही महिला वर्ग आहेत त्यांच्याकडून ह्या पूर परिस्थितीविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तर अ, मावशी, तुमचं नाव काय?
सुनीता बंडू आडागळे. तर आम्ही स सगळे हे कापूस हे लावला होता ते एक रुपया जवळ नव्हता. सगळं मी असं लोकांकडून उसने पासने करून उदर काय ते काय करून आणलं होतं, लावलं होतं बी. त्याच्यात आलता कापूस चांगला लोकांचं देण्यासाठी. मी म्हणलं आता म्हशीवर काय आणि शेळ्यावर काय कर्ज फिटन, तर ते काहीच नाही झालं. सगळं पाण्यात गेलं, सगळं घरातलं सगळं उद्ध्वस्त झालं. चार मुलीचे लग्न झालेत, ते कर्ज कसं फेडावं ते पडलंय आता. म्हणलं म्हशीवर काय आणि कापसावर काय हे होईन, तर ते काहीच नाही झालं. तर आम्हालाच कसं पळावं म्हणून कळालं नाही. चौकून येडा टाकला होता पाण्यात. आम्हीच गेलो ते गळ्यात काल्या पाण्यामध्ये. आमच्या घराची अवस्था बघा आणि आमच्या घरातलं सगळं कसं काय तुमच्या डोळ्याने बघा, नुकसान झाली का नाही, आणि नंतर मग आम्हाला बोला.
अ?
कोणीच आलं नाही इकडं, कोणीच नाही. फक्त तलाठी गरम सेवक आले एक दिवस, नुसती ह्याची घराची पाहणी केली, कापसाकडं पाहिलं नाही, काय नाही. त्यांनी ते म्हणले गायरा नाही, म्हणले त्याच्याकडं आपलं नाही काय. त्यांनी न- हे पंचनामा केला नाही आणि काहीच नाही. कोणी कुत्रं आलं नाही आमच्याकडं.
बरं, आता घरातलं सगळं तुमचं खाण्यापिण्याच्या वस्तू भिजलेल्या आहेत, सगळं झालं, मग आज कशा खातात, काय करतात?
गहू काय नाही खायला, आम्ही तांदूळ शिजू शिजू खातो. तेच तांदूळ अं, भिजलेले गाळातले उपसून शिने धुतले आणि तेच वाळू टाकले. तुम्ही पाहिले ना आता, तेच धुऊ धुऊ खातो. भाकर खा वाटाना, कोणी गावात उधार द्यायना, कोणी उभा राहू द्यायना. हाय ते पैसे मागायला लागलेत लोक. असं घरापर्यंत आम्हाला गावात जायला हेच नाही.
शासनाची कुठली मदत काही?
को कुठलीच काहीच मदत नाही, एक रुपयाची मदत नाही. म्हणले होते आता पा हे केल्यावर तुम्हाला उद्या परवा दिवशी भेटन. खाते पुस्तक नेलं आणि हे काय आधार कार्ड पॅन कार्ड नेलं, काहीच नाही मदत अजून आली. आता तुम्ही आलात आमचे बा भाऊ म्हणून, आतापर्यंत कोणी आलं नाही आमच्याकडं. तुम्हाला कशी किंवा आली, तुम्ही आलात इथपर्यंत.
अ, अ, घरातल्या सगळ्या वस्तू भिजलेल्या आहेत, सगळं काही झालेलं आहे.
सगळ्या वस्तू तुम्ही बघितले डोळ्यांनी, सगळ्या वस्तू भेटल्या, सगळा माल भिजला. मिरच्या पण या बघा दोन कट्टे तिकडे टाकले, तर मिरचीचे दोन कट्टे, तुरीचे दोन कट्टे टाकलेत नेऊन. तुम्ही बघा, त्याची हिडेव काढा आणि घेऊन जा. मला हेच वाटत होतं पाण्याच्या टायमाला कोणीतरी यावा, आपल्यासाठी बघावा कोणीतरी, कोणीच आलं नाही. अशी एवढीच माझी अपेक्षा होती, कोणी यावा बघावा. आणि ते फोनमधलं काही येत नाही आम्हाला, हेडव काढता येत नाही, काय नाही.
ते आम्हाला काय, आम्ही का कुठं जातो का येतो?
लय गरीब परिस्थिती. नवरा असला सगळं करावं लागतं एकटीलाच, काही उचलता आलं नाही, नेता आलं नाही, काहीच नाही.